तुझ्यासाठी एक छोटीशी gift.
Thank you.
Thank you, thank you so much.
कसं आहे
बापरे.
हा, जेजुरीचा आहे ना?
गिफ्ट तुझ्यासाठी.
येलकोट येलकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
उमाचा पचका झालेला व्हिडिओ बघतायत बघा. टच मी not इकडचा फेमस पोहाही मागवलाय, Tari poha ज्याला म्हणतात.
घे ना थोडासा तो.
बस बस बस, अरे इथेच मला झोपायला लागेल. आणि उमानी सांगितलंय, आई तुम्ही काही काम नका करू, सब भांडी से लेके सब ये काम करने वाले.
<laughs> हाँ, करूंगी करूंगी, उनके उधर maid आता है.
Maid को छुट्टी दे दो आज. नमस्कार, good morning Uma.
Good morning from new kitchen.
हा, Nagpur मध्ये पण येऊन काय इडलीच बनवतेस? तर मंडळी तुम्हाला माहिती आहे ना, आपण लास्ट व्हिडिओमध्ये टीनू आपला मित्र आहे त्याच्या घरी आलोय आणि तिथंच स्टे करतोय, म्हणून त्यांनी नाश्त्यामध्ये बघा इडली बनवली.
यांच्या घरी आले. हा. हा,
आणि उमानी बनवलेली इडली कशी होती त्याच्यापेक्षा एकदम सुंदर इडली बनवली बघा.
ओके. <laughs>
हा, त्याच्या आईने पण पोहा वगैरे टाकलाय काय?
नहीं नहीं, पोहा पोहे नहीं डालते हो ना?
हा.
नहीं, इसमें नहीं डाल.
नहीं डालते, मैं डालती हूँ फूगने को.
आणि एकदम मस्त कॉम्बिनेशन झालंय, जोडी जमली यांची.
जोड़ी अम्मूमा जैसी है अपने अम्मा.
हा, एकाच गावच्या आहेत दोघी पण.
येस,
किती लांब आहे गाव तुझा यांच्यापासून?
त्रिशूर मध्येच आहे, थोडंच फार आहे.
त्रिशूर मध्येच आहे ना?
हा,
सेम है.
हा.
सेम है.
आणि नदीवरती वगैरे गए हो आप कभी?
हाँ, जाते ना हम लोग रोज.
हाँ, जाते हैं ना? हाँ, मस्त मस्त.
घूमने के लिए.
हाँ, आणि भरपूर दिवसांनी आपको कुछ मलयालम में बात करने मिला रहेगा ना?
<laughs> बहुत दिन के बाद.
हाँ,
ये टीनू बात नहीं करते ना आपसे मल्लू में?
करते हो कभी कभी, उसको समझता है सब.
<laughs> हा, समजतंय.
बेटी बोलते हैं थोड़ा थोड़ा इसमें.
हा. यांचा एक मुलगा आहे आणि मुलगी आहे.
<laughs> येस.
मुलगी घरी आहे, पण त्याचे नातवंड वगैरे येत असतात तिच्यासोबत खेळायला.
आणि एकदम टिपिकल आपल्या घरसारखं आहे ना गावातला.
हा, आणि उमानी सांगितलंय, आई तुम्ही काही काम नका करू, सब भांडी से लेके सब ये काम करने वाली है.
<laughs> घर. हाँ, करूंगी करूंगी, मुझे अच्छा लगता है सब करने मैं करूंगी, पर उनके उनके उधर maid आता है.
<laughs> आज मेड को छुट्टी दे दो आज, ये काम करेगी पूरा.
नहीं आएगी, अभी आएगी ना. अब दे दूंगा
<laughs>
<laughs>
इसको तो बताया नहीं ना, फोन
करूंगी करूंगी
हा,
नहीं करे.
करूंगी करूंगी, खुशी खुशी करूंगी मैं.
तर सकाळी तर आपण या मशीन मधली कॉफी आणि लेमन टी प्यायलो.
लेमन टी नाही, मसाला टी.
मग हा, मसाला टी, सॉरी. आणि आता आणायला बघा दूध, बिस्किट आणि इडली.
नाही तर दूधवर.
आणि आपण स्टेशनवरनं जे ग्रेप्स घेतले होते ते खायला बसले. तर उमा, आज काय प्लॅन आहे?
आधी तुला इडली देते.
पहिला दिवस आज आपला.
आपण आधी तर भागवत सरांकडे जाणार, त्यांना भेटूया, त्यांना गिफ्ट देऊया जे लॉटरी लागलं होतं त्यांचे.
हा
आपण सुरुवात केलंय, फर्स्ट गिफ्ट तर त्यांनाच आहे.
हा
आपण 2-3 नंबर काढलाय, पण आतापर्यंत कुठे जायला भेटलं नाही आपल्याला. त्यांची फॅमिलीला व्हिजिट करूया.
हा, तर ज्यासाठी आपण खास आलो इकडे Nagpur मध्ये, ज्यांनी कोणी आपल्याकडनं मसाला लोणचा वगैरे मागवलाय त्यांना गिफ्ट देण्यासाठी, तर तो गिफ्ट पहिले देऊया.
हा हा,
आणि नंतर आपला टिनू आहे जो इकडचा लोकल आहे, जो लहानपणापासून Nagpur मध्ये राहतोय आणि अनयासारखाच आहे. हा मदर टंग त्याची मल्लू असली तरी त्याला येत नाही बघा मल्याळम.
इनकमिंग आहे. <laughs> ये
तोच आज कुठेतरी आपल्याला घेऊन जाणार आहे.
बस, तू आधी इडली खा, नंतर पोहा खा.
हा. तर इडली तर तुम्ही बघितलीच, आणि सोबत यांनी इकडचा फेमस पोहाही मागवलाय, Tari poha ज्याला म्हणतात.
तरी बापरे, खतरनाक कलर आहे. हा,
बापरे, काय आहे एवढा?
त्याच्या आतमध्ये काय आहे पण? ते काय आहे?
हे बघा, स्पायसी स्पायसी लेवल का बघा, काहीतरी अलगच आहे.
मिरची. दिसूनच डोळ्यातून पाणी आलं प्रणय.
हा हा बघा, हा पोहा आणि ही तरी आणि याला म्हणतात Tari poha.
ये मिरची आहे काय? गुलाबजामुन आहे?
नाही, ते टमाटर आहेत. <laughs> टमाटर ही आहे ना हो. टमाटरला मिरची बोलते बघा.
<laughs>
ऍक्च्युली ते एवढा लाल भडक आहे की मिरचीच वाटते. आणि हे काय, हे पण चिवडाच आहे काय?
हाँ. हाँ, उसके ऊपर डाल के खाना है.
पोहा, पोह्याचा चिवडा क्रिस्पीनेस साठी. हा होमा, तिखटचा स्पायसी लेवल डिफरंट आहे हा.
बापरे.
ओके, पहिले चाखून खा असं आपल्याला टिनूनी रेकमेंड केलंय.
ऍक्च्युली देते मी तुला इडली दे आधी. खाते.
अनया, ते तू तो खाऊच नको. ठीक आहे, तू खाल्लास का टिनू?
हाँ,
हा, कैसा है?
कैसे है? ठीक है.
मुझे तो ठीक लगता है, बट आप लोग देख लो, आप लोग को कैसा।
हा, तेरे को तो आदत हो गया रहेगा ना. अरे बापरे, मी तर खातोय तिखट, पण ठसका लागणार आहे मला वाटतं. घे चल पोहा, पहिले पोहा टाक.
ऊपर ही डालना है ना?
हा, अजून टाक.
पोहा का कलर अलग है, अपना पोहा येलो रहता है.
नाही, हल्दी कमी टाकत असते.
अभी
आणि
अभी तरी डालो.
उसको थोड़ा, हाँ, एक मिनट।
तरी तरी टाक. हा, तर Tari poha कोणी कोणी खाल्ला आहे Nagpur मध्ये नक्की कमेंट करा.
उसके अंदर. हाँ.
बापरे, थोडंच टाक रे.
हाँ, नहीं तो फिर खाने नहीं होएगा अभी वो.
हाँ, अभी एक स्पून।
हा, आणि हे टाक चिवडा.
हाँ, चिवड़ा. चिवड़ा भी तिखा रहता है ये
अरे वा,
हाँ,
वाला.
चिवडा टिका नसते, तिखट
ठीक, थोड़ा बहुत है, थोड़ा बहुत।
अच्छा, और लींबू.
फक्त तरी असते. तर याचा मेन हब हे पण आहे ना, दुकान पण आहे ना याचा, काय बोलतो त्याला, Ranji shyam ji poha, तो पण आपण एक्सप्लोर करूया.
रामजी शाम।
पण आता घरीच मागवलाय आपल्या मित्रांनी, तर तो आता आपण उमा पहिले टेस्ट करणार.
तू ना
<laughs> Ladies first. <laughs> हाँ मम्मी, आपने खाया है क्या कभी?
पहले मेरे पर टेस्ट कर रहा है तू. हाँ, टेस्ट.
मम्मी ने खाया है?
हाँ, हमने नहीं खाया।
कैसा? अच्छा, आप बनाते हो?
नहीं, मंगाते.
मंगाते, अच्छा. हा, तर सुरुवात केली. अरे बापरे, काय ना.
तीखा है. है, बहुत है.
हा, बहुत ठीक आहे.
हाँ. <laughs>
दाखव.
खा, उसके बाद आएगा देख उसका.
तड़का.
नहीं, मतलब एक ऐसे टंग पे ऐसा ये हो रहा है. तू तू
जबरदस्त तिखट आहे. अरे बापरे टिनो,
दिखा ना.
हिला नको देव.
नहीं, वो नहीं दिया मैंने.
तो ग्रेवी थोड़ा सा ही डालो.
मतलब खा सकता है पर वो एकदम टसका लगेगा.
हा हा, पण जी चव आहे ना जबरदस्त.
वो देख, पानी पानी देती हूँ.
फिल्टर चाहिए.
हाँ हाँ,
रुक रुक रुक.
हे मस्त आहे, पण चव मस्त आहे. मला एवढा तिखट नाही वाटला, पण वरती तिखट लागते ना, तोंडाच्या वरती.
ते पर एक, हाँ, मतलब टंग पे लग रहा है कुछ तो. I think pepper पेपर डालते, क्या डालते हैं लोग?
मला टंगला नाही लागत, वरती लागते. हा, मस्त आहे पण जबरदस्त आहे चव.
ठीक है, पर खा सकते हैं. नींबू मारेगा तो कम हो जाएगा.
हा, चव जबरदस्त आहे. Tari poha बघताय तुम्ही, तर सकाळी सकाळी एकदम झणझणीत नाश्ता झालाय बघा, इडली आणि Tari poha.
चला ट्राय करूया. आराम से, ऐसा कुछ टेंशन नहीं है. ये ले प्रणय.
मग नेहमी इडली खाणारी मुलगी परत इडलीच खाते. हा हा हा, दररोज मिस करत असते उसके माँ का खाना.
साऊथ इंडियन्स म्हणजे कुठे गेलो का इडली आणि डोसाच प्रिफर करणार ऍक्च्युली,
हा, आणि आज सिमिलर काइंड ऑफ तिला भेटलंय.
कारण स्वतः बनवून बनवून कधी कधी कंटाळते ना, असं वाटतं कोणतरी बनवून दे.
मम्मी का खाना मिस करती है, अभी आपके हाथ का खाना खा के खुश हो रही है देखो.
मस्त लग रहा है.
हाँ हा.
और चटनी अलग है. व्हेरायटी आहे चटणीमध्ये.
पण Tari poha खाऊन बघ ना.
हा, ते खाते, थोडं रिस्क येतो, आरामात खाते मी.
अनया.
<laughs> अनाया Without anything.
हा? हा, पण जो झणझणीत सुरुवात करतात Nagpur मध्ये ते आज समजलं मला.
तुला देते ना, तुला आवडलं ना?
नको नको, बस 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 बस.
नको, घे ना. थोडासा थोडासा.
याचा कलर बघूनच भीती वाटते बघ.
मी तुला चना देते, थांब.
हा, एकदम भडक.
हे घे.
अरे इथेच मला झोपायला लागेल, थांब.
हे घे ना, घे ना.
<laughs> बस.
बस बस बस.
अभी टेस्ट ही कर लो आज. आज जरूर टेस्ट.
खा ले, आज खा ले.
बस हो गया.
तो टाइगर के पास जाएंगे फिर. जबरदस्त. हे असलं तर तुझी काय गरजच नाही.
एअर फ्रायर, मग मी जाते माझ्या घरी, तू एकटाच रे.
<laughs>
सर्व काही सोय देते तुला. हा.
त्यांनी सर्व त्याच्या आईसाठी करून घेत ठेवलंय बघा.
बघ, तू कर माझ्यासाठी.
मस्त टिनू. भारी वाटलं येऊन.
दिवसभर काम करायला देते मला.
हा, पण तू आळशी होशील ना, तिची आई आहे ती, बायकोला आळशी नाही करायची, आईला सुविधा करून दिली तर ठीक आहे.
आळशी? बायकोसाठी सर्व रेडी करून ठेवलंय तो बघ की बायको येईल आणि फक्त बसेल.
हा.
<laughs> चाय हा रेडी.
तुमच्या बायको येईल बसेल आणि नवऱ्याला बोलेल, हे चहा बनव, हे बनव, ते बनव. हा.
ना बाल पकड़ना, नहीं तो बाल उड़ेंगे.
गॉगल्स नहीं लिया.
चला अनया चालली सनरूफ मध्ये.
डॅडू का?
ऐसे नहीं बोलते अम्मा.
सॉरी डॅडू, थोड़ा और आएगा ना?
तर आता अनया जाणार सनरूफ मध्ये. Bye bye.
ये खड़ी इधर खड़ी रेस्क्यू.
हो, थंडी वाजते.
नाही.
कसं वाटतंय अनया?
खूप मस्त वाटतंय.
असं वाटतं ड्रोन वरती बसलीस ना. <laughs> Balasaheb Thackeray Gorewada International Zoological Park.
वो दिखा ना.
Anaya, कसं वाटलं सनरूफ मध्ये बाहेर?
Yes. खूप मजा आली.
मजा आली ना? हा, तर टिनू चाचू तुझा घेऊन जाणार होता तुला ॲनिमल्स दाखवायला, पण आपल्याला 1-2 तास लागतील तिकडे, म्हणून ज्या कामासाठी आपण आलोय साडी देण्यासाठी त्यांच्याच घरी आलोय बघा डायरेक्ट.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
हाय.
हॅलो, नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.
हो, thank you, thank you.
नमस्कार.
नमस्कार वहिनी.
म्हणजे एक नवीन अचिव्हमेंट असं वाटतंय, कुणीतरी आपल्याला पण युट्यूबरनी बोलवलंय कुठल्या तरी, आपण पण युट्यूब करतो, आपण पण
हो. हो.
अच्छा,
Thank you, thank you.
टाकतो ब्लॉग.
हो.
Okay okay, great.
Okay, पण असा कधीच चान्स नाही मिळाला ना कुणी आपल्याला ओळखेल किंवा आपण कुणाला असं
हो.
हो हो.
म्हणू की तुम्हाला हाय.
हो.
तेच.
नाही म्हणजे आमचा असा प्रयत्न आहे की आमच्याकडनं तुम्ही हे सर्व मागवतायत मसाले वगैरे.
आम्ही पण काहीतरी
हा
मसाले
तुम्हाला एक गिफ्ट म्हणून. येस.
हो, हे बघा, <laughs> आपल्या मुंबईवरनं
<laughs>
आणि खूप छान टेस्ट वगैरे.
इथपर्यंत मागवतायत. हो.
ओके.
हो.
अगोदर आम्ही दुसरे मसाले मी यूज करायची,
हा.
हा.
पण आता मी फक्त हाच यूज करते.
अरे वा.
अरे बापरे.
आणि मला असं वाटते की ह्याच्यात सगळं काही आहे.
मला वाटतं 3 ते
हो.
म्हणजे मला असं काही
4 ऑर्डर झाले माझे.
येस येस, तुम्ही खूप ऑर्डर केल्या
हो, भरपूर ऑर्डर झाल्या तुमच्या.
ती
हो.
आमच्याकडून.
ताई
ताई राहते कल्याणला.
हो. हो.
कल्याणलाच असते माझी ताई, ती
ओके ओके
हम्म.
पण ओळखते, तुमचे ब्लॉग बघत असते ती. मी तिला आत्ताच फोन केलेला, तर ती
हो.
ओके
बोलली ठीक आहे तू रेकॉर्डिंग करून मला पाठवते आले की,
ओके.
हो हो.
<laughs>
कारण ती आता बिझी सुरू आहे तिचं शेड्यूल.
अच्छा अच्छा अच्छा.
असू द्या, असू द्या, पण तुम्ही टाइम दिला त्याबद्दल
नंतर व्हिडिओ कॉल नाही
हा, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. हो,
तुम्ही बोलवलं
तुम्ही पण
thank you.
त्याबद्दल.
आम्हाला चान्स दिला म्हणून धन्यवाद.
<chuckles> हा. तेच आम्ही पण विचार केला की आपण पण लोकांपर्यंत पोहोचूया, जे आपल्याकडे आपल्यावरती एवढं प्रेम देतात, आपले व्हिडिओज बघतात, तर त्यांच्यासाठी पण काहीतरी करूया.
पोहोचू शकते. हा. येस येस, करूया म्हणून आम्ही हे स्कीम काढला.
तर त्यानिमित्तच हा प्रयत्न आहे.
<chuckles> आणि आम्ही जसंच तुम्ही मला फोन केला, तुमचे जे रिस्पॉन्स होता ना आम्हाला खूप आवडलं.
हा. हम्म.
म्हणजे असं वाटत होतं की कोणीतरी फॅमिली मेंबर आम्हाला म्हणजे
हो.
Welcome कर.
हो, म्हणजे आणायची शाळा आहे तरी पण तिला घेऊन आलोय फक्त तुमच्या
welcome करते म्हणून. <chuckles> हा.
मला वाटलंच तरी तिच्या शाळा असेल तर
बोलल्यावर. हा.
मी बघतो तुमच्या मॅक्झिमम व्हिडिओ,
ही नाही येणार.
हो.
येस येस.
केरला टूर पासून तर ते तुमचे काय होतं
शीप मधला पण बघितलेला.
हम्म.
ते
आता कॉर्डिलियाचा <chuckles>
हा.
बाय डिफॉल्ट ते तुम्ही तिकीट विकत घेतलं.
शीप बोलला की
तिकीट काढलं म्हणून आम्ही दोघंच गेलो म्हणून.
<chuckles> हा.
<chuckles>
गॅदरिंग होती तेव्हा याची तब्येत पण थोडी नरम.
थोडी नरम होती.
हा.
डिटेल मध्ये <laughs> तुम्हाला सांगते.
हम्म.
तेच बघायच्या अगोदर.
हो.
मग त्यांनी म्हटलं की हा मसाला आहे, आपण म्हटलं एकदा
हा हा.
हं.
चान्स द्यायला काय जातं,
हो.
बरोबर बरोबर.
आपण तसेही यूज करतो मार्केटमधले पॅकिंगचे
हो.
व्हेरायटीज, हा बरोबर.
व्हरायटी आणि घरगुती आहे.
हम्म.
मला तुमचं ते या ब्लॉग मधलं हे आवडलं की तुम्ही दाखवलं की तुम्ही काय काय यूज करता.
हा. हो, काय काय यूज करता.
काय काय यूज करतात आणि कसं
मेन म्हणजे कसं असते, आपण जेव्हा मसाले यूज करतो त्यावेळेस आपल्याला माहित नसते की ते कशा प्रकारे
हम्म. हम्म.
कशा प्रकारे बनवतात.
बनवतात, बरोबर.
टाकल्या जाते.
बरोबर.
खूप लोक भेसळ करतात त्यामध्ये, कसंही घेतलं टाकून देतात,
हा, बरेच जण बनवतात, पण कसे बनवतात ते कोणी
ते नाही दाखवत.
कोणीच नाही दाखवत.
नाही दाखवत. हा, म्हणून आम्ही जे काय आहे.
आणि त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह पण भरपूर असतात,
हा.
Yes yes yes.
त्याच्यामुळे त्याचा टेस्ट पण कधी कधी वेगळाच वाटत असतो.
हा.
आपला ऑल इन वन मसाला आहे. तुम्ही बघितलं असेल 16 to 17 ingredients आहे त्याच्यात.
हा. हम्म.
सर्व गरम मसाला, हल्दी, राई सर्व आहे आणि सर्वांना खूप आवडते.
हम्म.
म्हणजे सर्व, हा खूप चांगला
खूप जास्त आवडलंय. हा, खूप
मी
रिस्पॉन्स आहे.
जास्त आवडलंय.
माझ्या ताईला पण म्हटलं की तू एकदा यूज करून बघ त्याला,
येस येस.
हो.
कारण की आपण असेही मसाले यूज करतोच ना व्हरायटीज ऑफ.
बरोबर. आम्ही स्लोली नेक्स्ट आता हळद, गरम मसाला.
मी व्हिडिओ घालू शकतो का?
Yes yes.
हो हो.
<chuckles> गरम मसाला, हळद.
हा, तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
सांगा.
बाबर सावंत.
हा, भागवत, Nagpur भागवत सावरकर सरांचा युट्यूब चॅनल आहे.
Nagpur भागवत सावरकर.
मी तसं तेवढा नाही, आपले
हा, काय बनवत असता तुम्ही?
नाही पण
व्हिडिओ सेव्ह करून ठेवायचे.
हा.
अच्छा अच्छा.
हा, म्हणजे मेमरी म्हणून ठेवताय ना? मेमरी म्हणून व्हिडिओ बनवतायत बघा.
Thank you.
हा.
कसं म्हणजे आपण फिरायला गेलो की आपण मेमोरी बनवतो, मग ते टाकायचं.
हो हो, असू द्या असू द्या, आमची पण सुरुवात तशीच होती.
बरोबर बरोबर. तशीच होती, आम्ही पण तसंच सुरुवात केलेलं.
हो, पण बरं वाटलं खूप.
पर्सनॅलिटी डॅशिंग आहे सर.
हो. अरे वा, thank you thank you.
<laughs>
म्हणजे तुम्ही इथे वेगळे दिसता पण ओरिजिनल मध्ये वेगळे
मैं भी पसंद किया.
Thank you, thank you.
तुम्ही ताई मराठी इकडे शिकले का?
मी लग्नाच्या नंतर शिकली.
आईकडनं.
स्कूलमध्ये जे थोडंफार बोलायचं.
You are properly from Kerala ना?
Kerala, till fourth I was in Kerala.
Kerala.
Fourth ते नंतर मी मुंबईमध्ये आले.
हा
हा, that's why.
Marathi मला असं येत नव्हतं.
नाही ना, छान आहे
हा
इथे इथे येऊन शिकली मी.
तुम्हाला.
तुम्ही दोघंच की?
हा,
नाही, मुलगा आहे ना माझा, आता
ओके.
हा.
कॉलेजला गेला. कॉलेज.
सर पण एकदम यंग.
वाटत नाही मुलगा कॉलेजमध्ये, तुम्हाला बघून वाटत नाही.
<laughs> हा.
<laughs> तुमच्यासाठी एक छोटीशी गिफ्ट.
हो.
अरे thank
<laughs>
Thank you, thank you so much.
तुम्ही आमचा मसाला म्हणजे विश्वास करून तुम्ही मागवलं आणि खूप चांगला रिस्पॉन्स आला, तर तुमच्यासाठी एक छोटीशी gift.
हो. हा, thank you.
thank you, thank
दर सोमवारी आम्ही असं करत असतो, जे कोणी मागवतं त्यांचा नंबर काढत असतो आणि घरी येऊन असे गिफ्ट देत असतो.
हा, येस, आम्ही देत असतात, तर तुम्हाला पण नंबर निघाले होते.
हा, तर तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
thank you, thank you, thank
<laughs>
नक्की सांगा आम्हाला कशी वाटली साडी ती.
हो हो.
हा
एक तर तुम्ही जे सपोर्ट करता,
हा
<laughs> हा.
सर्वात बेस्ट, बेस्ट टू बेस्ट. म्हणजे life Partner जो होना
Thank you.
हा.
वो मतलब ऐसे ही होना कि आपको चलने में एकदम वन टू वन होना चाहिए.
हम्म. हो. हा.
और दुसरं कसं की जे तुम्ही बिझनेस करताय, doing video but video करते करते अभी जैसे विठोबा वाले, विठोबा मंजन जो है,
<laughs> Videos, business promotion, collaboration. हा.
हा.
वो मेरे साथ वो वीडियोग्राफर था मेरे पास. आज वीडियोग्राफर से वो 500-600 करोड़ का मालक हुआ.
हम्म.
तो छोटे से चालू किया ना उसने. तो मतलब इनका काम तो देखा मैं अभी के अभी, उन्होंने पहले विजिट किए
Yes yes.
हा.
हम्म.
जहाँ जहाँ वो फैक्ट्रीज है, कैसा होता है, फिर उन्होंने चालू किए.
हा. हम्म हम्म हम्म.
Maybe after 4, 5, 6 years they might be the म्हणजे
हम्म.
<laughs>
जैसे एवरेस्ट एवरेस्ट मसाला होता है, वैसे कोड़ी मसाला रहेगा, ऐसा मैं इच्छा
हा. हो.
विश करते हुए.
करता हूँ.
हाँ,
प्रयत्न चालू आहे आणि तुम्ही support
But is best.
thank you, thank you so
छोटे
करताय हे खूप आवडतं.
much.
से बड़ा होगा आदमी, छोटे से एकदम से बड़ा नहीं हो सकता.
हो. पण तुम्हाला हा सर कॉन्सेप्ट कसं वाटलं?
नहीं नहीं, कोई भी काम
म्हणजे आम्ही तुम्हाला भेटायला आलो आणि गिफ्ट दिलं, त्याच्याबद्दल काय सांगणार?
त्याच्यात मला जास्ती नाही सांगता येणार तर.
नाही, आमचा काही गोल नाही. आम्हाला फक्त असं होतं की फॅमिली मेंबर सारखा आहे तुम्ही सर्व आमच्यासाठी,
हा.
बरं.
तर आम्ही तुम्हाला पर्सनली येऊन भेटू,
भेटू.
हा, नाही तुम्ही तिकडे
काहीतरी गिफ्ट, छोटासा एक टोकन ऑफ गिफ्ट देऊ आणि बस.
बरं.
तुम्हाला आमचे एक्सपिरियन्स विचारू की तुम्हाला आमचे व्हिडिओ काय आवडते तुम्हाला.
नाही, तो तुम्ही व्हिडिओ काढला होता, कुठे गेले तुम्ही पनवेलला ते साडी घ्यायला?
साडीचा, हा,
हा.
हो हा तो तर
तिथूनच साडी आणल्या आम्ही. तर असं साडी आम्हाला खूप आवडलेलं तिकडून, तर तेच आम्ही विचार केला की आपण साडीच गिफ्ट करू, बेस्ट गिफ्ट आहे, कारण ते साडीची क्वालिटी खूप चांगली.
हम्म. हा. कारण आपल्या ज्या मसाल्या मागवणारे असतात त्या गृहिणीच असतात ना?
हा, लेडीजच असतात जे आमचा
हा, तर हा, लेडीज
नाही,
मसाला.
असतात.
तुमचा व्हिडिओ कोडी मसाला,
मसाला.
हा
हा.
त्याच्यासोबत जे तुमचा व्हिडिओ चॅनल सुरू आहे, बेस्ट,
हा हा.
हा.
म्हणजे खूपच बेस्ट आहे.
मैं ऍक्च्युली खा के एक एक प्लेट ले लूंगी.
धन्यवाद, धन्यवाद सर. बघा काय दिलंय.
काय बनवलंय हे?
This is soya chunks मसाला भात
हा.
ओके,
अच्छा, मसाला भात आणि भजी.
आणि ते कांदे भजे आणि ब्रेड भजे.
हम्म.
ब्रेड पकोडे आहेत
हा,
nice, something new.
आणि कढी आहे.
चालेल चालेल, thank
<laughs> Great great,
bread छोटी
you. हा, टिनूनी आज आम्हाला
thank you so much.
काहीतरी वेगळं म्हटलं तुम्ही
एकदम झणझणीत नाश्ता दिला.
हे मला कळलं.
आता बघा भजी.
ब्रेड पकोडा तो बढिया एकदम. <laughs>
आणि खूप सुंदर पाहुणचार केला वहिनी, thank you.
तुम्ही काहीच खाल्लेलं नाही.
<laughs>
नाही, खूप
सकाळच
भरपूर काय खाल्ला.
मस्त.
तुम्हाला टिफिन द्यावा लागतो.
अरे बापरे.
<laughs>
बिलकुल.
हा, आणि आतमध्ये त्यांचा फोटो दाखवायला बोलवलाय बघा.
<laughs>
लाईट येते, थांबा जरा. जेजुरीचा आहे ना?
हा.
जेजुरीच्या गडावरती. हा, उमानी पण मला उचलला होता तिकडे.
अरे बापरे.
उमाली नाही, तू मला उचललेलं.
खरं सांग, कोणी उचललेलं?
अरे बापरे,
हे बघ इकडे.
हा.
मला होणार काय?
म्हणजे हे हा माझा मुलगा आहे.
हा, हे पण जेजुरीच आहे ना? येलकोट येलकोट जय मल्हार. मस्त एकदम येल्लो टी शर्टच घालून गेलेले.
जय मल्हार.
कारण
हो, मस्त.
हा,
तिथे ते हळद फेकतात ना, मी
हालत
बरोबर.
म्हटलं कपडे सगळे खराब होतील.
खराब होतात.
प्रॉपर डिसिप्लिन फॉलो करतायत बघा.
येस, डिसिप्लिन लिहिलंय.
<laughs> आणि
कम्प्युटर मध्ये पण तेच चाललंय.
तसं ते गुलाल उधळतात तिथे पण.
उमाचा पचका झालेला व्हिडिओ बघतायत बघा.
Oh my God.
<laughs>
<laughs> सगळीकडे आपणच आहे.
इकडे बघा, डायग्राम्स पण आहे.
हो. हा, अरे वा.
हा, अभ्यास करतो.
ते मी शिकवते त्याच्यामुळे.
हा, मस्त मस्त.
मॅडम मॅडम आहे, ती ट्युशन घेतात.
हे देवारा आहे ना तुमचं?
नाही, देवघर नाही प्रॉपर, पण मला ते लक्ष्मी आम्ही मानतो ना आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी त्यावेळेस.
हो हो, गणपती बाप्पा मोरया.
अच्छा अच्छा अच्छा,
मोरया.
आणि बाल्कनी पण आहे. आणि हे झाड लावायची आवड आहे काय? हे बघा.
आवड म्हणजे आता ते आता थोडं बहुत काहीतरी क्रिएटिव्ह जसा वेळ मिळाला तसं करायचं, कारण की त्यांना जोपासावं पण लागते
तसं करायचं.
आणि या झाडं बघ किती आहेत.
हो.
हे नॉट आहे.
Touch me not
Touch me not येते.
ओ ओ बंद झाला हा.
गेला. अरे वा, टच मी not आहे.
अनायाला कधीपासून टच मी not पाहिजे होता.
हा,
अरे आहेत ना आपल्याकडे, घेऊन जा तुझ्या.
अरे वा, टच मी not. आम्ही एवढी वर्ष कुठं फिरायला गेलो की आम्ही शोधत असतो.
कधीपासून आम्ही हिला शोधते हिच्यासाठी.
हा,
हा बघा, टच मी not बघायला भेटला आपल्याला.
बंद.
ती मला विचारत होती टच मी not मी शिकलीये पण मला कुठे भेटत नाही.
अरे वा,
हे आहे,
दुसऱ्याला हात लाव.
कसं करायचं ये?
याला लावून द्यायचं आपल्या कुठल्याही मातीमध्ये
होईल.
Touch me not.
आपोआप होतं.
ए ये बघ, आपल्याला प्लांट दिलाय, मातीमध्ये लावायचं, आपण आरामात घेऊन जाऊ.
<laughs> अरे वा,
काय आहे तो?
टच मी नॉटचा
टच मी not.
त्याच्या बिया आहेत.
ओ,
त्यांना काही छोडून द्यायला
करूया करूया.
नाही
चला.
हा, कशा तरी हे करून द्या पॅक.
मला इकडेच जायचंय.
राम. हे बघा, टच मी not. तर घरी आल्या आल्या हल्दी कुंकू. आणि हल्दी कुंकू ओटी ओटी भरतात तेच.
नाही, नाही.
<laughs>
हा खरा टाइम सही होता साडी देण्याचा. अरे बापरे.
ऍक्च्युली अरे
My side
<laughs> Thank you, thank you so much.
बापरे, thank you so much.
आमच्याकडे आल्याबद्दल
हो, धन्यवाद.
Thank you, thank you so much.
अजून एक गिफ्ट भेटेल.
हे मलाही नाही माहिती.
हा,
Anaya surprise आहे.
हे बघा, नॉटचा प्लांट.
सरप्राईज आहे.
सरप्राईज ठेवलेला आहे बघा.
आणि हे सदा सौभाग्यवती हे माझ्याकडून त्यांना,
अरे वा, thank you, thank you, thank you.
अरे thank you, thank you so much, thank you.
आणि हे छोटस गिफ्ट तुझ्यासाठी.
हा, अरे बाप,
अरे बापरे.
तुझ्या कधीही शाळेमध्ये प्रोग्राम वगैरे राहील तर तुझ्या कामात येईल.
हा, प्रोग्राम असल्यावर.
अरे वा Anaya,
Thank
खूप छान.
Thank you,
you, thank you, thank you so much.
खूप Blessed आहेस अनाया.
मी खूप नको बेटा, नाही आमच्याकडे बाया नाही.
हो.
आमच्याकडे मी खूप विचार केला हिच्यासाठी काय घेऊ काय घेऊ. मग म्हटलं पेन घेते कारण ही शिकते म्हणून. मग
हा
हा,
म्हटलं नाही, हिच्याकडे गॅदरिंग वगैरे राहील त्यावेळेस जेव्हा ती वेअर करेल ते नक्की मला आठवण करेल,
हा, येस, तर तुम्हाला येस येस येस, तेव्हा तुम्हाला जास्त आवडेल, बरोबर.
हो, thank you.
thank you.
म्हणून हे तुझ्यासाठी.
अनयाला माझ्याकडून स्पेशल पेन आहे. This can you can touch
अरे वा,
Okay okay Okay.
Like this.
<laughs> आणि पेन पण वापरू शकते.
टॅबसाठी, तुझ्या टॅबसाठी.
With pen
हा, टॅबसाठी.
हो.
to become a doctor, engineer, CA.
अरे बापरे,
Whatever.
<laughs> काहीतरी मोठा हो.
Thank you. पाया पड त्यांच्या.
ब्लेसिंग घ्या त्यांचे.
नाही नाही
हा, असू द्या, असू द्या, असू
असू द्या, असू द्या, असू द्या.
नाही.
असू द्या, असू द्या.
<laughs>
Thank you, thank you so much sir. खूप बरं वाटलं, खूप
हा,
पुन्हा या.
भारी वाटलं.
बिलकुल.
भारी वाटलं एकदम.
हो हो
Before going to Mumbai पुन्हा या.
हा हा, ओके ओके, नक्की नक्की.
हो, येऊ येऊ, नक्की येऊ.
फोन करू.
<laughs>
हो,
हे
चालेल, भेटू आपण.
चालेल चालेल.
कसं वाटलंय सांगशील?
येस येस, नक्की.
आणि तुम्हाला साडी कशी वाटली ते पण सांगा.
<laughs> ते पण सांगा आम्हाला.
बिलकुल, मी वेअर करून फोटो टाकेन.
हो
येस
कधीपर्यंत आहात तुम्ही?
हो,
येस, हा.
कधीपर्यंत?
ठीक, चालेल, चला येतो.
Thank you so much.
Thank you
You.
Again I like your personality.
खूप खूप.
<laughs> आता अजून वर्क करेल तो पर्सनॅलिटीवर.
चालेल, चला येतो. हा, चला,
चला, thank you so much. बोला मुलाला, भेटू आपण.
Yes.
सांगा नक्की साडीबद्दल.
हा.
हा.
बिलकुल.
Sir.
हो, चला
अच्छा.
<laughs>
आपले.
चला, या, बाय बाय, thank you. अनायाला gift बघा काय दिलंय, इयरिंग्स.
आणि हे पण दिलंय, म्हणजे हेवी नसायला पाहिजे म्हणून अशी
हा,
Yes.
आपण लटकू शकते.
अरे वा,
आणि माझा पण खूप सुंदर आहे याच्यात.
thank you बोल, Thank you बोल.
Thank you.
हा उमा, तुला कसं वाटलं?
मला पण खूप चांगलं वाटलं.
हा
नेकलेस आहे, बँगल आहे, रिंग आहे, खूप चांगलं आहे.
हा, आणि Family बद्दल काय बोलणार, कशी वाटली?
Thank you so much.
फॅमिली बद्दल तर नो वर्ड्स. म्हणजे आपण फर्स्ट टाइम भेटते असं तर अजिबात वाटलं नाही आपल्याला.
अजिबात नाही वाटलं. पूर्ण घर दाखवलं आम्हाला त्यांनी आणि चांगला पाहुणचारही केला.
Like a family. Yes yes, like a family.
Yes.
Thank you.
चला, युट्यूबच्या निमित्त आपण आपल्या युट्यूब फॅमिलीला पण भेटता आले बघा.
हा.
मस्त वाटलं. आता कुठं चाललोय टिनू आपण?
Goregaon.
Gorewada zoo.
परत झू मध्ये ना? हा, सुरुवातीला गेलो नाही. अनयाची इच्छा आहे आता झू मध्ये जाऊन प्राणी बघायची. ओके.
राणी तर आहे मी, तरी तिला दुसरी राणी बघायची आहे.
हा, राणी नाही, प्राणी, प्राणी बघायचं
प्राणी.
राणी.
तिला.
<laughs>
हा
मी तेच समजू मम्मा, असं मी तर आहेच प्राणी.
हा.
राणी.